न मानमेय स्थितिः आत्मचुंबिनी प्रसह्य बाह्य अर्थ निषेधन क्षमा वदन्ति बोधाकृतयः परिस्फुटं विना एव वाचा बहिरर्थमंजसा. पहा काय म्हणतात. आत्मा आत्म्या आत्मचुंबनी. आत्मचुंबनी कोण आहे? मानमेय स्थिती. मान म्हणजे काय? ज्ञान. मान इथे मान कशा नाही है ना, मान आहे ना, त्याचा अर्थ काय आहे इथे? ज्ञान. मेय, प्रमेय म्हणतो मेय. मग मान आणि मेय जी स्थिती आहे, वस्तुस्थिती आहे, स्वरूप आहे, नाही का? कोणाचे? आत्मचुंबनी. आत्म्याच्या मध्ये मानत्वही आहे, ज्ञानत्वही आहे आणि आत्म्यामध्ये प्रमेयत्वही आहे, मेयत्वही आहे.
ज्ञेय.
मग मान आणि मेय स्थिती आत्म्याच्या आत्मस्वरूपामध्ये आहे. ज्ञानमेय म्हणा, ध्यानध्येय म्हणा, सर्व अर्थ येत आहे. अशी जी स्थिती आहे ती कशी आहे? तर आपल्या जोराने प्रसह्य, जोरदारपणे कसे आहे? बाह्यार्थ निषेधन क्षमा न, बाह्य पदार्थाचा निषेध करण्यास समर्थ नाही, ठीक आहे ना? बाहेरच्या ज्ञेय पदार्थ आहेत ते जगातले ज्ञेय पदार्थ, ज्ञान न्यायक आहे आणि ज्ञानात काय आहे? ज्ञान ज्ञेय आहे आणि न्यायक आहे. ज्ञान जाणणारे आहे आणि जाणलं जाण्या योग्यही आहे.
योग्य नाही.
मग असे जर आहे तर प्रथमतः काय सांगतात? बाह्य पदार्थांचा निषेध करणं शक्य नाही.
निषेध
ज्ञानामध्ये बाह्य पदार्थ जे आहेत ते जाणले जाणार आणि मग ते पदार्थ जाणत असताना बाह्य पदार्थांना तुम्ही निषेध करू शकत नाही.
निषेध करणं म्हणजे कसं एक्झिस्टन्स नाकारणे का?
रेजिस्टन्स नाकारले, अस्तित्व नाकारले, वस्तू नाकारले, किंवा दुसऱ्या अपेक्षेने सांगितले की ते ज्ञानात येऊच देणार नाही,
हम्म.
हा जरी प्रयत्न केला तर ते आल्याशिवाय राहत नाही.
मग कसं आहे तर ते काय आहे? स्पष्ट रीतीने परिस्फुट आहे ना, विना एव वाचा वचनाच्या शिवाय बहिरर्थम है ना व अंजसा वास्तविक रूपानं कसे आहेत, वास्तविक रूपानं बोधाकृताया वदंती. आणि त्यांना काय त्या म्हटलं, बाह्यनीय पदार्थ जे ज्ञानात पडले, बोधामध्ये आकृती पडली, नेयाकार होते, ते कसे झाले? ज्ञानाकार झाले. आणि त्या आकृती म्हणजे जे जे पर्याय ना ते आकृती ते कसे आहेत? वदंती. वदंती म्हणजे काय? त्या बोधाकृती जे आहे नेयाकार म्हटले जातात किंवा नेयाकार स्पष्टपणे असतात. पाहिजे तर पहिल्यांदा केवली दोघांनी संपूर्ण त्यांचे कर्म हटलं, ज्ञानावरण कर्म संपूर्णपणे नष्ट झाले, पूर्ण शुद्ध ज्ञान पर्याय प्रगट झाले. त्यावेळेला काय होईल? ज्ञानाचे स्वच्छता आहे, ते आत्मानुभूतीत तल्लीन आहे, ध्रुवाचा विचार करतात. मग ध्रुवाचा एक मोठा आकार पडला स्वच्छ आहे ना. आणि दुसरं काय झाले? जगातील जितके द्रव्य आहेत, अनंत द्रव्य, प्रत्येक द्रव्याचे अनंत गुण आणि प्रत्येक गुणाचे अनंत पर्याय, अशा सगळ्या अनादी अनंत पर्याय सगळ्या त्यात झळकतात, स्पष्टपणे झळकतात है ना.
तिन्ही लोक तिन्ही
मग हे जे आहे स्पष्टपणे ज्ञानात परिस्फुट रीतीने जाणले जातात, तर ते काय म्हटले? प्रतिबिंब पडलं ज्ञानात. मग तेच काय आहेत? नेय आहेत, नेय आहेत. मग त्या प्रतिबिंबांना ज्ञान बाहेर ढकलू शकत नाही.
वाचेन
नाही नाही कशाने ढकलू शकत? वाचने ढकलून नाही किंवा असं ढकलून काढता येत नाही. म्हणजे जसा आरसा स्वच्छ आहे आणि त्या आरसा स्वच्छ आहे त्याच्यात पडणारा नेयाकार तुम्हाला बाहेर ढकलून काढता येत नाही. आरशाच्या स्वच्छत्व शक्तीमुळे त्यात बाहेरील पदार्थाचा आकार उमटला, प्रतिबिंब उमटले, तर तुम्ही त्यातील काढू शकाल का? समजा म्हणाल की आम्ही हे कपाट त्या त्याच्यात बिंबू देणार नाही, मग काय केले? म्हणाले त्या आरशावर आम्ही कापड टाकले. आता कसं म्हणले छाया पडते
त्याच्यावर
हे ना, गंमत झाली की लक्षात. कापड जर आम्ही त्याच्यावर टाकले तर कापडाची छाया त्या आरशात पडली म्हणजे काय म्हणाले, आम्हाला ढकललं कुठे नाही का?
पडणार.
मग ज्ञान जर स्वच्छ आहे तर ज्ञानात पडलेले नेयाकार तुम्ही ढकलून काढणार कसे? काढायला येत नाही.
मग हे तर झालं सरळ सरळ अर्थ आहे. ज्ञानामध्ये ज्ञेयत्व आहे, ज्ञेयामध्ये ज्ञानात पदार्थांना ज्ञानात समर्पण करण्याची ताकद आहे, ज्ञानाने ग्रहण करण्याची योग्यता आहे, असं भूत व्यवहाराने असं सांगितलं. आणि ज्ञानामध्ये तसे नियाकार उमटण्याची योग्यता. तर मग हा जो ज्ञानज्ञेय संबंध आहे तो कसा आहे? अनादी अनंत आहे, तो सुव्यवस्थित आहे, मूलभूत स्वरूप आहे. मग ते काढणार कसे? ते काढता येत नाही. मग अज्ञानी जीव काय करतो? आता इथे लावायचं आहे या गाथेचा, या श्लोकाचा जीवनात उपयोग काय? वाचला पण श्लोक, तो म्हणतो याच्यात फायदा काय? काय उपयोग? सकाळी उठायचंय म्हणायचं, हे श्लोक म्हणायचा, बस शास्त्र वाचायचं, हो वाचलं, चला जय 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 झालं. कारण म्हणाले काय, शास्त्र वाचलं तर पैसे मिळतात. मग त्याने बघितलं शास्त्र वाचून वाचून काही नाही, एके दिवशी चांगले कडकडून नुकसान झालं. मग म्हणाले हे समयसार वाचून नुकसान आले मला, किंवा स्तुती ग्रंथ वाचून नुकसान आले, म्हणजे हे काय उपयोगाचं नाही. नाही ना, पूर्वी फायदा मिळत होता म्हणून वाचत होता, आता काय झालं, नुकसान आले म्हणून ठेवून टाकलं. काय गंमत हा, ते चूक झाली.
संकल्प
हा अर्थ नाही त्याला. लोक सामान्यपणे म्हणतात की ग्रंथ वाचले की शांतता मिळाली, पण त्यातला उपयोग काय करायचा? नुसतं वाचलं काय शांतता मिळाली? शब्दाला शब्द वाचले, ध्वनीला ध्वनी झाला, शब्दाला शब्द ऐकले किंवा शब्द कसा आहे याची सिद्धीही केली, पण जीवनात उपयोग काय झाला? तर ह्या उपयोग महत्वाचा आहे की आम्हाला कोणता विकल्प उठला असताना हे औषध लावायचे. आम्हाला कोणता तरी विचार विचित्र उठला असताना आकुलता होते, दुःख होत आहे, तेव्हा हे जे काही सिद्धांत आहे या श्लोकात सांगितलेला आहे ना, जे ते या ठिकाणी असलेले सिद्धांत तिथे लावा, म्हणजे विचारात घ्या, दुःख नाहीच होते आणि निराकुल होतो. मग कोणत्या याच्यावर वापरायचं हे औषध है ना, कोणत्या विकल्पावर हे औषध वापरायचं तर सांगा, कधी वापरणार?
सामायिकाच्या वेळेस मग विचार करतो, मग तो म्हणतो मला हे विषय मनातून घालवायचे.
हा बरोबर, की जेव्हा आम्हाला असा विचार आला की काय नाही केलं, एक वर्षापूर्वी भांडण केले एका माणसाने, आता काही नाही, पण तो प्रसंग आता आपल्या चित्तात उमटला, भूतकाळातील, आत्ताही घडला नाही, भूतकाळातील वर्षापूर्वीचा विचार.
शोभतो.
आणि तो आठवण काय, आठवण कोणी केली?
मग
आपल्याच चित्ताने. आणि मग ती आठवण येईल तर ते ते आठवण आल्याबरोबर घाबरून गेलं आणि ती आठवण काढून टाकायची आहे. मग काढून टाकायची आहे म्हणल्यानंतर काय, आधी आल्यानंतर घाबरूनच गेला. मग आता काय करायचे? मग म्हणजे चला भगवंताकडे. भगवंताकडे गेले, मूर्ती पाहिली, जरा पाहिले, दर्शन केलं. पण पुन्हा काय झालं की ते चित्र पुन्हा भगवंत तिकडे पाहतो तर इकडे दुसरं तेच चित्र वर्षापूर्वीचे पुन्हा स्मरणात आलं. मग भगवंत पाहून थोडा वेळ गेलं, पुन्हा काही जाईना. मग पुढे गप्पा मारल्या, थोडा वेळ गेलं पुन्हा. मग तो म्हणतोय माझा पाठलाग करायला लागला,
हम्म.
पाठलाग करायला लागला, कसं काय करायचं? मग या विचाराने तो पीडित होतो, दुःखी होतो, आकुलित होतो. मग मग काहीतरी हे विसरायचं आहे म्हणून दारू पितो, गांजा ओढतो, टॅबलेट्स खातो, काय औषध पितो. परंतु ते औषध केलं म्हणून बाह्यार्थ निषेधन क्षमा न
हम्म.
नेय पदार्थाला तुझ्या चित्तातून काढू शकतोस का तू?
नाही.
काढू शकत नाहीस. मग त्याला तसं सांगायचं नाही, त्याला काय सांगायचं की हे जे आहेत ते बाह्य पदार्थ येतात ना, घाबरू नको. काय सांगायचं? ते येतात. मग तो म्हणतो घाबरत लगेच. तर त्याला वरचं उत्तर दिलं की या काय आहेत, बोधाची आकृती आहे, ज्ञानाकृती आहे, है ना? ज्ञानाकृती दुसरं काय आहे? प्रथमतः एक तर या विषयावरून त्या विषयावर लावायला लावलं म्हणजे काय, विचार बदलायला लावले एक पद्धती केली. दुसऱ्या पद्धतीने इथे काय सांगत आहे की ती आहे काय वस्तुस्वरूप जात, म्हणजे काय, ज्ञानाकृतीच आहे, ज्ञानच आहे. मग ते विचार आले म्हणून ढकलून काढायचे, हे विचारच संपले. काय झालं, त्या आकृतीना बोध रूपाने पाहू लागला, ज्ञान रूपाने पाहू लागला, शांत राहिलं फक्त. बहुसंख्य जर काय असेल तर हे सगळं चाललेलं असतं की पूर्वीच्या आठवणी, आत्ताचे प्रसंग किंवा भावी काळातले प्रसंग विचार करून घाबरून जातो आणि ते विसरायचं. तर ते म्हणतात वस्तुस्वरूप जाण, ते तुझ्या ज्ञानात पडणार, तू घाबरू नको. लोक म्हणतात, काय म्हणतात, पुष्कळ विकल्प येतात तो महाराज, सामायिक करायला बसतो आम्ही आणि सामायिक करीत आहोत. थोडा वेळ भगवंताचं दर्शन केलं, मूर्तीचं दर्शन केलं, गुणांचं स्मरण केलं आणि मग अनंत ज्ञान, अनंत दर्शन, अनंत सुख, अनंत शक्ती असा विचार केला. किंवा त्यांचा ज्ञान गुण आहे, दर्शन गुण आहे, श्रद्धा गुण आहे, आनंद गुण आहे, ते शुद्ध आत्मा आहे असा विचार केला. ध्रुव स्वरूपाने शुद्ध आहे असा विचार केला. मी ध्रुव स्वरूप आहे असा विचार केला. ते म्हणजे लगेच बटन फिरलं म्हणाले. मग पुन्हा भगवानांबद्दल एक विचार केला क्षणभर, त्या मूर्तीकडे पाहिला, चांगल्या विचार केला, म्हणजे दुसरं गोष्ट लगेच सुरू झाली. काय सुरू झाली? काय नाही म्हणजे इतर वेळ धंद्यात तर बरं असतं, परंतु एक वीस वर्षापूर्वी एका माणसाला फसवलं
ते आठवतं.
आणि मग ते आठवायला लागलं उगीच. आता तो मरूनही गेला, आता मी त्याला काय फसवून काय क्षमा मागायची परिस्थिती सुद्धा राहिली, मरूनच गेला तो, मागायला सुद्धा नाही, त्याच्या घरात तर कोणी सुद्धा नाही. परंतु तो प्रसंग मला आठवतो आणि उगीच मग त्रास होतो बाबा, उलट सामायिकात त्रास होतो. काय सांगितलं त्याने, मंदिरात आलो पण सामायिकात त्रास होतो, त्यापेक्षा गाणं ऐकतो बरं आहे, मस्त पडून राहतो, टीव्ही पाहतो बरं आहे, धंदा करतो आणि मी सगळं विसरून जातो,
घरीच असतो का?
है ना. किंवा मी ड्रॉइंग काढतो त्यात मस्त असतो, गिरायकाशी मी देवाणघेवाण करतो त्यात मस्त असतो, पेशंट मी तपासतो त्यात मस्त असतो, घरं बांधण्यात मस्त असतो त्यात मस्त असतो, स्वयंपाक करण्यात मस्त असतो. मी थोडंच खाते परंतु लोकांतर खाऊ घालते तर म्हणजे मस्त असतो. म्हणजे त्या आठवणीत त्रास देत नाही, पण सामायिकाला बसले की पीडाच लागते मला. पीडा म्हणजे दुःख है ना.
हम्म.
मग म्हणजे त्यातून सोडवणूक असेल तर काय सांगायचं की ते काय आहे? ज्ञेय. तू कोण आहेस? न्याय, ज्ञान आहे. आणि मग ज्ञान ज्ञेयाची स्थिती असणारच. मग मग ते आले तर असू दे की काय बिघडलं है ना, ते आले तर असू दे, पण ती आठवण मला त्रास देते ना? नाही महाराज, त्रास काय देत नाही. ते काय आहेत?
ज्ञानाचं काय?
ज्ञानाकार आहेत. रूप कुणी धारण केलं?
ज्ञाना
ज्ञानाने, है ना. चित्र कुठे उमटलंय?
ज्ञानाच्या
ज्ञानात उमटलंय. प्रतिबिंब कुठे उमटलंय?
ज्ञाना
ज्ञानात उमटलंय. मग ते अविभाग प्रतिच्छेद कोणाचे आहे?
ज्ञाना
ज्ञानाचे. मग तो मूळ कोण आहे? ज्ञान.
ज्ञानाने आपलं नेयाकारासारखं रूप धारण केलं ना, पण वास्तविक नेयाकार नाहीतच, ज्ञानाकारच आहे म्हणून दिलेलं आहे. बोधाकृतया, बोधाकृती, बोधाकृतया. बोधच आहे. बोध म्हणजे ज्ञान, ज्ञानाची आकृती आहे, म्हणजे काय? ज्ञानाकार आहे. मग सामायिक सोपं झालं बघा आता, है ना? आणि सोपं का झालं? अहो नेयाकार जाणवून आम्ही विकल्प आले म्हणून आम्ही ढकलायचा प्रयत्न करीत होतो, आणि तो तर जातच नव्हता, आणि गेला तर दुसरा कोणतरी असलाच विकल्प सोडून जात होता. तसाच विचार येऊन जात होता. म्हणजे आम्ही ज्ञानाकाराला पाहत नव्हतो. तिथे उलट काय केलं? हे चित्तात तुझ्या नेयाकार उमटले, काळजी करू नकोस. नाही मी चोरी केली त्याचे, काळजी करू नको.